नमस्कार मित्रांनो, तर आमच्या इकडं सर्वात जास्त कोंबडा महाग का जातो? कारण हे आहे मित्रांनो की आमच्या इकडं फायटर कोंबडा जास्त चालला जातो. फायटर म्हणजे की मुर्ग्यांची जे लढाई होते ते काही काही ठिकाणी होतं, तर तिथं शर्यतीसाठी हा मुर्गा फायटर म्हणून हा विकला जातो. आणि नाही म्हणलं तर हे किलोच्या भावाने नाही जात. बाकी लोक सहाशे सातशे रुपये के जीना विकतात, आम्ही तसं नाही विकत. आम्ही डायरेक्ट आमचा नग असते चार पाच सहा हजार किंवा दहा हजार पर्यंत हा कोंबडा चालला जातो. नाही म्हणला तर याचं अं, तीन दिवस झाले ह्या कोंबड्यासाठी आलं होतं. येनोलीचा जो एक व्यक्ती होता पंधराशे मध्ये मागितला, पण हा पंधराशे मध्ये काही जाणार नाही, कारण की हा पाच हजार पर्यंत हा कोंबडा जाणार आहे. आणि बघू शकता मित्रांनो, हा आताही बच्चे आहे. काय आहे? बच्चे आहे. याची आरू बघाल, एकदम छोटे छोटेसे आहेत. आणि हा कोंबडा लगभग दीड किलोच्या वरून आहे. आणि बघू शकता ना, हा सर्वात म्हणजे हा जो कोंबडा आहे हा आहे अग्रेसिव्ह, अग्रेसिव्ह कोंबडा आहे हा. तर व्हिडिओ कसं वाटला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की येणारे जे नोटिफिकेशन आहे ते सर्वात आधी तुम्हाला पोहोचेल. Thank you.